गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महापालिकेनं शहरातील कर थकबाकीदारांसाठी अभय योजना लागू केली आहे. पण या थकबाकीदारांमध्ये महापालिकेच्या काही कर्मचाऱ्यांचाही समावेश असल्यानं या कर्मचाऱ्यांनी आधी कर भरा आणि शून्य देयक पावती सादर करा, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा उल्हासनगर महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी दिलाय. उल्हासनगर महापालिकेची सुमारे नऊशे पन्नास कोटींची मालमत्ता कराची थकबाकी आहे. ही थकबाकी वसूल करण्यासाठी उल्हासनगर महापालिकेनं अभय योजना लागू केली आहे. मात्र नागरिकांना अभय योजनेत सहभागी होण्यासाठी आधी आपल्या कर्मचाऱ्यांना थकीत मालमत्ता कर भरण्याचे आदेश आयुक्तांनी दिलेत. ज्यांची थकबाकी आहे त्यांनी ती वेळेत भरून शून्य देयक पावती सादर करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले असून याकडे दुर्लक्ष करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर कारवाईचे संकेत आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी दिलेत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.